रायपूर शाळेत कॅन्टीन डेचा उत्साह, विद्यार्थ्यांनी अनुभवातून घेतला आत्मनिर्भरतेचा धडा. पैशांपेक्षा अनुभवाची कमाई, कॅन्टीन डेने घडविला विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास. जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा, रायपूर येथे कॅन्टीन डे हा शैक्षणिक उपक्रम अत्यंत उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आयोजित करण्यात आलेल्या उपक्रमाचे शाळेचे परिसर चैतन्यमय झाले. कॅन्टीन डे डे निमित्त इयत्ता चौथी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले चविष्ट, पौष्टिक व स्वच्छतेची काळजी घेऊन बनविलेले पदार्थ विक्रीस ठेवले. स्टॉलची सजावट, दर ठरवणे, विक्री करणे, हिशोब ठेवणे ही सर्व कामे विद्यार्थ्यांनी स्वतः केली. त्यामुळे त्यांना परिश्रमाचे महत्त्व, संघभावना, आर्थिक शिस्त, ग्राहकांशी संवाद साधण्याचे कौशल्य प्रत्यक्ष अनुभवातून शिकता आले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक सय्यद तनवीर सर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, कॅन्टीन डे मधील खरी कमाई ही पैशांमध्ये नसून विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होणारा आत्मविश्वास, अनुभव आणि जीवनासाठी आवश्यक कौशल्यांमध्ये आहे. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांना आत्मनिर्भर बनण्याची प्रेरणा मिळते, असेही त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन शेख कलीम शेख बुढन यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅन्टीन डे कार्यक्रम सर्व उपस्थितांसाठी प्रेरणादायी व स्मरणीय ठरला. महाराष्ट्र समाचार न्यूज ट्वेंटी फोर साठी जावेद शहा यांचा ग्राउंड रिपोर्ट.